वॉटर लिली कमळ हे उगवणं एवढं कठीण नाही, सोपंच आहे. पण याच्यामध्ये होणारी ही जी शेवाळ राहते, अलगी राहते, हे काढणं खूप आवश्यक आहे. कारण ही जर काढली नाही ना, याच्यामुळे हळूहळू पानंसुद्धा खराब व्हायला लागतात आणि टबमध्ये आहे ना, त्याच्यामुळं बरेचसे असे कीड वगैरे लागायला सुरुवात होते त्याच्यामुळं आणि सूर्यप्रकाश मिळणार नाही झाडाला, म्हणून हे काढणं आवश्यक आहे. तेच मी काम मध्ये मध्ये करत असते, कारण हे वरच्यावर तयार होते. पण याच्यामध्ये जर आपण गप्पी मासे टाकले, हे बघा असे नवीन रोपे तयार झाले. हे रोपं पानापासून तयार होणारे असतात आणि अशी काळजी घेतली ना, वॉटर लिली कमळ आपला कधीच खराब होणार नाही. आणि याचे रोपे वाढत खूप राहतात. ज्या वॉटर लिलीला पॉईंट असते पानावर आणि त्याच्यापासून नवीन रोपे तयार होतात, त्याच्यामुळे कुंड्याची संख्यासुद्धा एकापेक्षा एक वाढत राहते बागेमध्ये. आणि वरच्यावर ही जी शेवाळ आहे ना, ही काढल्यामुळे झाड छान राहते. गप्पी मासे टाकल्यामुळे कसं मच्छर वगैरे होत नाही आणि पाणी बदलायचं इतकं काम पडत नाही. त्याच्यामुळे मी गप्पी मासे टाकण्याचा प्रयत्न करत असते, पण जास्त उन्हामुळे ते काही काही नाही राहिले. आणि जे आहे आता जे मी सावलीत ठेवले ते प्लांट, उन्हाळाभर त्यांना काहीच झालं नाही. आणि आता काही दिवसापूर्वी मी प्लांटची जागा बदलली तेव्हा ते मात्र राहिले नाही गप्पी मासे. पण आता परत मी टाकेल त्याच्यामध्ये थोडे थोडे, एका कुंडीत आहे तेच वाढतात खूप. एक जरी तुम्ही गप्पी मासे टाकाल ना, 2-3 टाकले तर त्याचे भरपूर असे तयार होतात, कारण ते याच्यामध्ये जे किडे वगैरे होतात तयार, तेच ते खात असतात. त्याच्यासाठी नवीन मी काहीच टाकत नसते, कारण आता 2 वर्ष जवळपास होत आहे याचा प्रयत्न करत आहे, त्याच्यामुळे संपूर्ण माहिती झालेली आहे. आणि या पद्धतीने छोटे रोपं कसे लावायचे याच्यावर मागच्या वर्षी व्हिडिओ बनवलेला होता, तो पण नक्की बघा. यावर्षी पण बरेच रोपे तयार झालेले आहे. बघा याच्यामध्ये माझे तयार झालेले रोपे गेलेले होते, जे पानापासून तयार झालेले होते. मी ते असेच कुंडीमध्ये म्हणजे याच्या वॉटर लिलीमध्ये टाकलेले होते, ते पूर्ण माझे शेवाळमध्ये निघून गेले. मग ते मी काढून परत कसे लावले त्याच्यासाठी पुढचा व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामुळं तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. त्याच्यासाठी मी मनापासून तुम्हाला म्हणते. आणि बघा आता इथे सर्व गोष्टी करायला बराचसा वेळ लागत असते बागकाम करायला. आणि हे प्लांट आहे ना, जे पाण्यातले हे प्लांट असते ना, हे ऑक्सिजनसुद्धा भरपूर देतात. त्याच्यामुळं आहे ना आपण हे प्लांट नक्कीच लावायला पाहिजे आणि लावायलासुद्धा सोपे आहे. बघा हे मग मी तयार झालेले रोपे इकडे आणून ठेवले होते, कारण तिथे शेवाळ खूप झालेलं होतं त्याच्यामुळं. आणि बघा असे पॉईंटपासून तयार होतात नवीन नवीन रोपे आणि ते कसे लावले त्याचा पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि बघा पहिल्यांदा मी हे NPK टाकलं, हे ऑर्गॅनिक आहे म्हणून मला ते ताई म्हणत होते जिथून मी आणले, नाहीतर याच्या पहिले मी काहीही उपयोग केलेला नव्हता आपल्या कुंड्यामध्ये. फक्त मी शेणखत, वर्मी कंपोस्ट याच्यामध्ये उपयोग करून लावलेले रोपे होते आणि त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे पूर्ण. आणि यावर्षी रिपोर्ट केलेला पण सुद्धा तुम्हाला दाखवलेला व्हिडिओ होता, नक्की तुम्ही बघू शकता. कारण त्याच्यामुळे बघा असे सुंदर सुंदर फुलं तुम्हालाही तुमच्या बागेमध्ये नेहमीच उमललेले राहते.
आणि बघा, या वॉटर लिलीला तर दररोज फुल येते, इतक्या कळ्या आलेल्या आहे ना. आणि पहिलं कमळसुद्धा उमलून गेलेलं आहे आणि सुंदर पक्ष्याचासुद्धा आनंद घेता येते आणि तुम्ही पण घ्या. बघा, हे पहिलं कमळाचं फूल उमललेलं आहे या सीझनचं. आणि आता दुसरंसुद्धा तुम्हाला दाखवते. ते कडी आलेली आहे म्हणून हे फूल मी तोडलं, कारण हे जुनंसुद्धा झालेलं होतं. आणि बरेच फुलं असे तोडले मी, ते पण तुम्हाला पुढं दाखवते. आणि रंग बघा, खूप छान छान आहे, बघूनच मन प्रसन्न होते आहे. बघा, हे पांढऱ्या रंगाचं जे फूल आहे ना, याचेसुद्धा पानावर रोपे तयार होतात आणि त्याचे भरपूर रोपे तयार झाले, ते सुद्धा लावलेले आहे मी. आणि कशा पद्धतीने लावले ते लवकरच तुम्हाला सांगणार आहे. फक्त चॅनल माझं नक्कीच बघा, त्याच्यामुळे तुम्हाला समजेल पुढची माहिती. आणि आता हे फुलं तोडलेले मी तुम्हाला दाखवते, ते खूप छान आहेत.
बागेमध्ये खूपच बरीच फुलं उमललेली आहे वेगवेगळ्या रंगाची, पण इच्छा होत नाही. पण आज बघा, हे तीन सुंदर फुलं तोडले आहे बघा, कमळ वॉटर लिली. आणि रंग बघा, किती सुंदर सुंदर रंग आहे याचे. आता एखाद्या पॉटमध्ये सजून ठेवणार आहे मी.
पावसाळ्यात या झाडांची ग्रोथ खूप होते बघा, एकापासून दोन, दोनापासून चार असे भरपूर कुंड्या तयार झालेल्या माझ्याकडे. या पद्धतीने तुम्ही पण तुमच्या बागेमध्ये वॉटर लिली कमळ फुलवू शकता. आणि उमलण्यासाठी काही जास्त प्रयत्न करायचं काम लागत नाही, फक्त मेहनत थोडी करावं लागेल. आणि बघा, हे नवीन रोपे तयार झालेले, हे कशी लावले हे सुद्धा तुम्हाला नक्कीच कळेल. धन्यवाद.